मध्य Maharashtra आणि कोकण किनारपट्टीच्या भागात या आठवड्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. काही भागात वाहतूक कोंडी पाहायला भेटू शकते, खास करून मुंबईच्या भागामध्ये, आणि या पावसामुळे शेतकऱ्यांचं आणि नागरिकांचं नुकसान होण्याची शक्यता दिसणार आहे. येणाऱ्या दिवसात खूप मोठा पाऊस मध्य Maharashtra आणि कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये पाहायला भेटणार आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. या आठवड्यात राज्यामध्ये कसं हवामान राहणार आहे, कोणत्या भागात पावसाची शक्यता खूप जास्त दिसत आहे आणि कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता कमी दिसत आहे, या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. या आठवड्यात मान्सूनची स्थिती काय असणार आहे, मान्सून कुठल्या भागापर्यंत या आठवड्यात पोहोचू शकते आणि मुंबईकरांना येणाऱ्या दिवसामध्ये कुठल्या भागामध्ये सावधान राहण्याची गरज आहे, या संदर्भात आपण तुम्हाला अपडेट या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तात्पुरता आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. सध्याच्या काळात आपण पाहू शकता Maharashtra मध्ये ढगाळ वातावरण दिसत आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे तेलंगणाच्या भागावर बनलेलं आहे, एक सर्क्युलेशन मध्य प्रदेशच्या भागावर बनलेलं आहे, एक सर्क्युलेशन इकडे असमच्या भागावर बनलेलं आहे. या व्यतिरिक्त बंगालच्या उपसागरात एक सर्क्युलेशन ॲक्टिव्ह आहे. येणाऱ्या दिवसामध्ये लवकरच आपल्याला इकडे अरबी समुद्राच्या भागात एक कमी दाबाचा क्षेत्र पाहायला भेटू शकते. शक्यता आहे की हा कमी दाबाचा क्षेत्रापर्यंतच राहील, यासमोर याचं रूपांतर तीव्र कमी दाब आणि त्यानंतर डिप्रेशनमध्ये नाही होणार आहे. होऊ शकते की याचं रूपांतर कमी दाबापर्यंतच आपल्याला या भागामध्ये पाहायला भेटो अरबी समुद्राच्या भागामध्ये या आठवड्यात. तर यामुळे काय होणार आहे की राज्यामध्ये कोकण किनारपट्टी आणि मध्य Maharashtra चा खास करून काही भाग आहे, या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे आणि अशी शक्यता पुढील चोवीस तासापासूनच आपल्याला पाहायला भेटणार आहे. एकीकडे पूर्वी विदर्भातील नागरिक आणि शेतकरी पावसाची वाट बघत आहेत. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागात सध्या पावसाची स्थिती खूप जास्त कमी आहे. पश्चिम विदर्भामध्ये पावसाची स्थिती वाढलेली आहे. बुलढाणा, अकोला, वाशिम या भागात पाऊस होत आहे. तर एकीकडे मुसळधार पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये दिसणार आहे. यामध्ये दक्षिण पश्चिमचा भाग असणार आहे, गोवा तसंच कोल्हापूर, इथे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सातारा आणि पुण्याचा भाग, तसंच इकडे धाराशिव आणि याच्यावरचा भाग लातूर, जालन्यापर्यंत काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होणार आहे. खास करून दक्षिण पश्चिममध्ये कोल्हापूर आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सातारा हा जो काही भाग आहे या भागातील नागरिक आणि शेतकरी सावधान राहावे. खूप मोठा पाऊस या भागामध्ये पुढील चोवीस तासात हजेरी लावू शकते. सतत पावसाचे धारा या भागामध्ये येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला भेटणार आहेत. आज मुंबईच्या भागात पाऊस होण्याची शक्यता आहे आणि उद्यापासून मुंबईकरांना मोठा पाऊस पाहायला भेटू शकते. या आठवड्यात मुंबईच्या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे. यामुळे वाहतूक कोंडी मुंबईचा खास करून भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे या आठवड्यात.
आणि पावसाळी परिस्थिती आपल्याला कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये पाहायला भेटणार आहे. उत्तर मध्य महाराष्ट्रामध्येही पावसाची वाट लागलेली आहे. सर्व शेतकरी आणि नागरिक आताही नाशिक, नंदुरबार, धुळे आणि जळगावच्या भागामध्ये आताही पाऊस खूप कमी पडत आहे. तर या भागातही येणाऱ्या दिवसामध्ये पाऊस वाढणार आहे अशी अपेक्षा या आठवड्यात आपल्याला दिसत आहे. आपण जर येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासाची स्थिती बघितली तर आपण पाहू शकता इंटेन्सिटी वाईज सर्वाधिक पावसाचा जोर हा उद्या आप उद्या आपल्याला मध्य महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीचा भागात दिसणार आहे. काळजी घ्या आणि खूप सावधान राहण्याची गरज आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागात रेड अलर्ट असणार आहे आपल्या या चॅनलच्या वतीनं, कारण या भागात मुसळधार ते अतिमुसळधार शंभर मिलीमीटरपेक्षाही जास्त पाऊस या भागामध्ये पाहायला भेटू शकते आणि उद्यापासून मुंबईच्या भागातही मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये खास करून मुंबईच्या भागामध्ये आपल्याला फ्लड लाईक कंडिशन पाहायला भेटणार आहे. वाह वाहतूक कोंडी आपल्याला पाहायला भेटू शकते. तसंच इकडे जर आपण मराठवाड्यातील दक्षिण भाग बघितला तर यामध्ये धाराशिवचा काही भाग आहे आणि त्याचा वरचा काही लातूरपर्यंतचा भाग आहे. तसंच इकडे बीडचा काही भाग आहे. या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस काही भागांमध्ये पाहायला भेटू शकते. छत्रपती संभाजीनगरपर्यंत पाऊस होण्याची शक्यता आहे. पुण्याच्या भागामध्येही लोकांनी काळजी घ्या. या आठवड्यात या भागातही मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये पाहायला भेटू शकते. नाशिकच्या भागातही मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. मान मनमाडचा खालचा जो काही भाग आहे या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. रत्नागिरी, गोवा आणि त्याचा आसपासच्या भागामध्येही मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. मात्र विदर्भामध्ये पावसाची शक्यता कमी आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि इकडे अकोला, बुलढाणा, तसंच इकडे वाशिम, यवतमाळ आणि अमरावती या भागात पाऊस होण्याची शक्यता कमी दिसत आहे. तुरळक ठिकाणी पाऊस होणार आहे. इकडे नंदुरबार तसंच धुळे आणि जळगाव या भागात एक दोन ठिकाणी हलक्या पावसाची सरी पाहायला आपल्याला भेटू शकतात. नागपूर आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये या आठवड्यात पाऊस होण्याची शक्यता कमी दिसत आहे. जसंच आपण समोर वाढलं आणि येणाऱ्या दहा तारखेची स्थिती नेमकी काय असणार आहे या संदर्भातला तुम्हाला अपडेट दिला तर आपण स्पष्ट रूपात पाहू शकता मध्य महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी यामध्ये कोकण किनारपट्टीचा मुंबईचा भाग आहे आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या भागात रेड अलर्ट असणार आहे. मुंबईमध्येही रेड अलर्ट असणार आहे, कारण या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. आणि आपल्याला दहा तारखेपासूनच मुंबईच्या भागामध्ये फ्लड कंडिशन दिसणार आहे आणि मुंबईच्या भागामध्ये वाहतूक कोंडी होऊ शकते. अनेक भागांमध्ये पाऊस पावसाचा पाणी साचतो. यामध्ये सांताक्रूझचा भाग असतो, शिवाजी पार्कचा भाग असतो, असे काही जो काही भाग आहे या भागात लोकांनी काळजी घेण्याची गरज आहे, कारण खूप मोठा पाऊस मुंबईच्या भागामध्ये येणाऱ्या चोवीस तासापासून सुरू होणार आहे आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये इंटेन्सिटी या पावसाची वाढणार आहे. घाटमाथ्याचा भाग आणि पुण्याचा भागातही लोकांनी विशेष करून काळजी घ्यावे. या चॅनलच्या वतीनं तुम्हाला सांगू इच्छितो की मध्य Maharashtra आणि कोकण किनारपट्टीमध्ये काळजी घेण्याची गरज आहे. मात्र विदर्भामध्ये पावसाची इंटेन्सिटी खूप जास्त कमी असणार आहे. मुसळधार पावसाची हजेरी पाहायला भेटणार आहे. पुण्याच्या भागातही मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे. पुण्यामध्ये आ, आ, जो काही भाग आहे घाटमाथ्याचा, सह्याद्रीचा जो काही घाटमाथ्याचा भाग आहे या भागात विशेष करून लँडस्लायडिंगपासून आपला बचाव करावे, कारण या पावसामुळे सह्याद्रीचा जे फुटहिल्समध्ये जे लोक राहतात त्या भागामध्ये लँडस्लायडिंग पाहायला भेटते. तर या आठवड्यात आपल्याला अशी परिस्थिती पाहायला भेटणार आहे. मात्र विदर्भामध्ये पाऊस होण्याची शक्यता आपल्याला अकरा तारखेला कमी दिसत आहे. तसंच आपण जर समोर वाढल्याने बघितलं तर बारा तारखेला सुद्धा विदर्भात पावसाची शक्यता कमी आहे, पण मध्य Maharashtra, मराठवाडा आणि कोकण किनारपट्टीच्या भागात मुसळधार पाऊस इंटेन्सिटी वाईज कोकण किनारपट्टी आणि मध्य Maharashtra मध्ये कमी पाऊस दिसणार आहे. समोर वाढलं आणि बघितलं तर तेरा तारखेची स्थिती काय असणार आहे, तेरा तारखेपासून इंटेन्सिटी कमी होणार आहे आणि विदर्भात मात्र पाऊस होण्याची शक्यता कमी दिसत आहे. दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये पाऊस होणार आहे आणि इकडे कोकण किनारपट्टीमध्ये पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. जर आपण समोर वाढलं आणि चौदा तारखेबद्दल सांगितलं तर चौदा तारखेपासून विदर्भात काही ठिकाणी पाऊस वाढताना दिसणार आहे. दक्षिण दक्षिण विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये पाऊस वाढणार आहे चौदा तारखेपासून आणि कोकण किनारपट्टीचा दक्षिण भागामध्ये आयसोलेटेड पॅचेसमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर जर आपण पंधरा तारखेवर आला तर पंधरा तारखेपासून इंटेन्सिटी अपेक्षाकृत आता विदर्भामध्ये चौदा आणि पंधरा तारखेपासून पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मुसळधार पाऊस पूर्वी विदर्भामध्ये पाहायला भेटू शकते. खूप मोठा पाऊस नाही येणार आहे, पण मुसळधार पाऊस काही वेळासाठी काही भागात पाहायला भेटू शकते. सोळा तारखेला जर आपण बघितलं तर सोळा तारखेला विदर्भात मात्र मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीचा भाग असू शकते. या भागात मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, या संपूर्ण आठवड्यात राज्यामध्ये कसं हवामान राहणार आहे या संदर्भात जर मी तुम्हाला माहिती दिली तर पुढील तीन दिवसामध्ये इकडे पुणे तसंच नगर आणि छत्रपती संभाजीनगरतील दक्षिण भाग, इकडे धाराशिव, बीडतील दक्षिण भाग, परभणीतील दक्षिण भाग, नांदेडतील दक्षिण भाग, लातूर, इकडे धाराशिव, सांगली, सातारा, कोल्हापूर, तसंच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, मुंबईचा अनेक भाग, ठाणे, पालघर आणि संपूर्ण भाग, या संपूर्ण भागामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. या भागात खास करून लोकांनी काळजी घेण्याची गरज आहे. या भागात खूप पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये दिसणार आहे. खूप जास्त पाऊस या भागामध्ये इंटेन्सिफिकेशन या भागामध्ये असणार आहे आणि खूप पाऊस या भागामध्ये पाहायला भेटणार आहे. बाकी जर आपण राज्याचा उरलेला भाग बघितला तर या आठवड्यात आपल्याला पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये नंदुरबार, धुळे आणि जळगावच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी दिसणार आहे. तसंच विदर्भामध्ये खास करून अमरावती, अकोला आणि वाशिमच्या भागात काही ठिकाणी पाऊस होऊ शकते, हिंगोली, नांदेड आणि जालन्यामध्ये. पण हा पाऊस इंटेन्सिटी वाईज जसं दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये आहे कमी इंटेन्सिटी राहणार आहे आणि खूप कमी चान्सेस आहेत पुढील तीन दिवसामध्ये. इकडे गोंदिया तसंच नागपूर, वर्धा आणि यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागात पावसाचे चान्सेस थोडेसे कमी आहेत. येणाऱ्या पंधरा तारखेपासून या भागात पाऊस वाढण्याची शक्यता दिसणार आहे. पूर्वी विदर्भात खास करून लोकांनी येणाऱ्या पंधरा तारखेपर्यंत वाट पाहावी लागणार आहे, कारण त्यानंतरच पाऊस या भागामध्ये वाढणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच आणि येणाऱ्या अपडेट्सवर नक्की लक्ष ठेवून राहा, कारण येणाऱ्या अपडेट्समध्ये मी नक्कीच मुंबईचा अपडेट देणार आहे, कारण मुंबईमध्ये कारण येणाऱ्या दिवसामध्ये मोठा पाऊस पाहायला भेटणार आहे. तर मुंबईतील कोणत्या भागामध्ये मोठ्या पावसाची शक्यता असणार आहे यावर आपण खास बुलेटिन्स करणार आहोत. तर नक्कीच ते अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा.